नमः. गेली 27 वर्षापासून गावगाव बाबांची पुण्यतिथी सोहळा होतोय. आणि याही वर्षी आपल्या सर्वांना ज्ञात आहेच का सद्गुरू बाबांना राष्ट्रीय संत म्हणून धर्मगुरूंनी, शंकराचार्यांनी बाबांना प्रमाणपत्र दिलं. परंतु दुधामध्ये साखर, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख त्यांचे नारायण. तशाच पद्धतीनं हरिभक्तपरायण राष्ट्रीय धर्मगुरू आदरणीय परमपूजनीय भगवान बाबा शिंदे बाबांना देखील त्या सोहळ्यामध्ये या धर्मगुरूंनी फार मोठी पदवी बहाल केली. आणि ती पदवी आपल्या बाबांना प्राप्त होणं म्हणजे ती पदवी आपल्यासारख्यांना प्राप्त होणे महाराज. याचं कारण बाबांनी आपल्या हृदयामध्ये जे काही सुप्त विचार होते, सुप्त ज्ञान होतं, ते जागृत करून दिलं महाराज. स्त्री आई कधी होती? तिला बाळ झाल्यानंतर, बरोबर आहे का नाही? मग बाबांना हा विश्वगौरव जो प्राप्त झाला त्याच्यासाठी महाराज या लेकरांकरता, आपल्या बाळांकरता त्यांनी साधना, त्याच्यातून त्याग, त्याच्यातून कष्ट आणि त्याच्यातनं सायास केलं महाराज. त्याच्याशिवाय ही गोष्ट होऊ शकत नाही. आणि जाता जाता एक शब्द मी तुम्हाला सांगून जाईन. आपण सर्व सद्गुरूचे लेकरं आहोत महाराज. ह्या पाठीमागं कुठंतरी त्याग आणि निस्वार्थ बुद्धी लागते, त्याच्याशिवाय ही गोष्ट नाही बरं.